MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अपहरणाचा कट उमरगा पोलिसांनी उधळून आरोपींना बेड्या ठोकल्या. धाराशिव उमरगा एक धक्कादायक बातमी येथे समोर येत आहे. श्री प्रकाश तेलंग यांचे अज्ञात व्यक्तींनी अपहरण केले व दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 8:30 वाजता त्यांच्या घरापासून घेऊन जाऊन पैशाची मागणी ते करू लागले व मारहाण करू लागले. त्यामुळे प्रकाश यांनी आपल्या घराकडे फोनद्वारे संपर्क करून घराकडून पैशाची मागणी केली. गरीब परिस्थिती असल्यामुळे जसे जमेल तसे शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून पैसे उसने घेऊन 20,000 40,000 अशी एकूण रक्कम जवळपास 1,60,000 रुपये त्या अपहरणकर्त्यांना देण्यात आले. यापुढेही त्यांची मागणी वाढत गेली. त्यामुळे गावातील काही तरुणांनी, काही ग्रामपंचायत सदस्यांनी उमरगा पोलीस ठाणे येथे तक्रार नोंदवली. ताबडतोब उमरगा पोलीस ठाण्यातील श्री भराटे साहेब यांनी श्री पुजारवाड साहेब, श्री चाटे, सोनटक्के, सय्यद, कावळे व दिवे यांना घटनास्थळी पाठवून शहानिशा केली आणि ताबडतोब या अपहरणकर्त्याच्या मागे लागले. ग्रामस्थांनी पोलीस ठाणे गाठून घडलेली हकीकत सांगितली. त्याचबरोबर तसेच बऱ्याच जणांनी श्री बसवराज हिरेमठ सरांना कॉन्टॅक्ट करून त्यांना सोबत घेऊन पोलीस ठाणे गाठले. या कामात माननीय आमदार श्री प्रवीण स्वामी सरांना संपर्क करून तसेच धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनाही कसगी ग्रामस्थांनी संपर्क केला. त्या दोघांनी ताबडतोब याची दखल घेऊन उमरगा पोलीस ठाण्यामध्ये माननीय श्रीमती अश्विनीताई भोसले यांना संपर्क करून या घटनेचा छडा लावण्याचा आदेश दिला. त्यामुळे पोलीस स्टेशननी ताबडतोब कारवाई सुरुवात करून आज दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी अपहरणकर्ते व प्रकाश तेलंग यांना जळगाव या ठिकाणाहून उमरगा पोलीस स्टेशनला आणण्यात आले. 5 आरोपींपैकी एक आरोपी पळून गेला. 4 आरोपींच्या मुसक्या त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी बांधून त्यांना पोलीस ठाण्यात आणले. त्यांची कसून चौकशी चालू आहे. त्यांची मेडिकल तपासणी करून पुन्हा पोलीस ठाण्यामध्ये त्यांना घातले आहेत. त्याचबरोबर प्रकाश तेलंग उमरग्यात आला ही माहिती मिळताच त्यांचे सर्व नातेवाईक उमरगा, कसगी व परिसरातील सर्व ग्रामस्थ पोलीस ठाण्यामध्ये येऊन पोलीस अधिकाऱ्यांची भेट त्यांनी घेतली व प्रकाश तेलंग यांची विचारपूस केली. प्रकाश तेलंग यांना अपहरण करताना खूप मारहाण केल्यामुळे त्यांना सुद्धा आज मेडिकल तपासणी व त्यांच्यावर उपचार करत आहेत. त्याबद्दल कसगी ग्रामस्थ पोलीस ठाणे माननीय आमदार प्रवीण स्वामी व माननीय खासदार ओमराजे निंबाळकर यांचे आभार व्यक्त करीत आहेत. आपला जीव धोक्यात टाकून उमरगा पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या अपहरणकर्त्यांना पकडून त्यांच्या मुसक्या आवळून कसगी ग्रामस्थांनी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे त्याबद्दल पुष्पहार घालून सत्कार केला, सन्मान केला आणि त्यांना पुढील कार्यासाठी अशाच प्रकारची गती मिळो अशा प्रकारच्या भावना बसवराज हिरेमठ यांनी व्यक्त केल्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.